Shantilal Sanghvi eye institute Mumbai व बाफना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि संपूर्ण नेत्ररोग निदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या नेत्र तपासणी शिबिरामध्ये एकूण एकशे त्र्याऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी सत्तावन्न रुग्ण मोतीबिंदूचे आढळून आले. पंचवीस रुग्णांना मोतीबिंदू ऑपरेशनसाठी शांतीलाल संघवी I institute, Wadala, Mumbai येथे नेण्यात आले. जैन समाज हॉल येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात कॉम्प्युटराइज दृष्टी चाचणी, कॉम्प्युटराइज नेत्र दबाव चाचणी, शुगर आणि बीपी चाचणी, मोतीबिंदूची चाचणी, डायबेटीस रेटिनोपॅथी चाचणी, चष्म्याच्या नंबरची चाचणी करण्यात आली. शांतीलाल संघवी I institute Mumbai यांच्या माध्यमातून व बाफना फाउंडेशन यांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वी झाले असून चांगला प्रतिसाद मिळाला. मोतीबिंदू आढळलेल्या पस्तीस पैकी पंचवीस रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी वडाळा येथे नेण्यासाठी वाहन सुविधा, राहणे, जेवण हे सर्व निशुल्क असून पेण तालुक्यात यापुढे हे शिबिर ठिकठिकाणी घेण्यात येतील. त्याचा लाभ घेण्याचे आवाहन जितेंद्र जाधव यांनी केले आहे. जितेंद्र जाधव, निकिता पाटील, अमेय म्हात्रे यांच्यासह शांतीलाल संघवी आय इन्स्टिट्यूटच्या कर्मचारी यांनी रुग्णांची तपासणी करण्यासाठी मेहनत घेतली. या शिबिराचे आयोजन करताना विशेष आनंद होत आहे. पेण तालुक्यातील गरजवंताला या मोफत मोतीबिंदू शिबिरात मोठा आधार मिळाला. बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून याआधी विविध शासकीय योजनांबाबत जनजागृतीसाठी अनेक शिबिरे आयोजित करण्यात आली होती. यापुढेही सामाजिक कार्यात बाफना फाउंडेशनचा हात नेहमीच पुढे राहील, असे मत विशाल बाफना यांनी बोलताना व्यक्त केले. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी लीना बाफना, नितीन पाटील, दीपक शाह, अशोक जैन, रणजित बाफना, पत्रकार विजय मोकल यांनी नियोजन केले होते.
बाफना फाउंडेशन आणि शांतीलाल संघवी का फाउंडेशनतर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याच्यात कंप्लीट I care म्हणजे कॅटरॅक्ट, रेटिना या सगळ्यांचा टेस्टिंग आणि त्यांची सर्जरी ही फ्री ऑफ कॉस्ट, निशुल्कपणे करण्याचा आमचा आमचा प्रयत्न करतो आहे. आणि त्याच्यात पण बरेचसे जे गोरगरजू लोक आहेत त्यांना ही सेवा मिळावी म्हणून हा प्रयत्न चाललेला आहे. बाफना फाउंडेशनच्या वतीने पहिले पण असे बरेचसे कार्यक्रम झालेले आहेत आणि बरेच असे शा शारीरिक शिबिर, शारीरिक रोगतज्ञाचे शिबिर आपण बरेचसे घेतलेले आहेत. पण याच्या यामार्फत ज्या ज्यांचे मोतियाबिंदू हे मेन प्रॉब्लेम आहे आणि जे गरीब गोरगरीब आहे, ज्यांचा ऑपरेशन खर्च उचलू शकत नाही, या माध्यमातून त्यांची सेवा करण्याचा आम्हाला एक संधी भेटली आणि त्या संधीचा आम्ही लाभ घेत आज हा कार्यक्रम रा राबवला आहे. आणि ह्यातर्फे आम्ही शांतीलाल संघवी I care इन्स्टिट्यूटचा आम्ही ला खूप खूप आभारी आहोत.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.